आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दौऱ्यासंदर्भात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde भंडारा दौऱ्यावर आहेत. त्याचबरोबर रेल्वे मैदान येथे मेळाव्याला ते संबोधित करतील. पोलिसांचा तगडा बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज भंडारा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. पक्षातील कार्यकर्त्यांचा मेळावा मेळावा असणार आहे. जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. रेल्वे मैदान येथे या सभेचं आयोजन करण्यात आलंय आणि या प्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि आमदार नरेंद्र भोंडेकर सुद्धा उपस्थित असतील. भंडारा शहरातील जलपर्यटन प्रकल्पाची पाहणी करून दुपारच्या सुमारास रेल्वे मैदान येथे शिवसेनेचा मेळावा असणार आहे आणि या मेळाव्याला Eknath Shinde संबोधित करतील. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश बागडे यांनी, पाहूयात.
राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून तुम्ही बघू शकता की आज भंडारा शहरातील अ, खात रोडवरील रेल्वे मैदानावर असा खूप मोठा भव्य दिव्य मंच तयार करण्यात आलेला आहे. अ, करीबन कार्यकर्त्यांसाठी वीस ते पंचवीस हजार कार्यकर्त्यांसाठी बसण्याची सुद्धा इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलिसांचा खूप मोठा तगडा बंदोबस्त ह्या भंडारा शहरात असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत राज्याचे उद्योगमंत्री अ, उदय सामंत तसेच राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यावरती उपस्थित असणार आहेत. अ, ही जी आभार यात्रा आहे, ज्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विधानसभा निवडणुकीत विजय झाले त्या मतदारसंघात पोहोचून मतदारांचे आभार मानण्यासाठी Eknath Shinde ही यांची ही आभार यात्रा आहे. तर भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या विजयाबद्दल आभार मानण्यासाठी ही यात्रा अ, आहे. तर अ, या दौऱ्यात भंडाऱ्यातील अ, जे आमदार आहेत व नरेंद्र भोंडेकर यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेला अ, वैनगंगा तीरावरील जलपर्यटन आणि खाम तलाववरील एकावन्न फूट उंचीच्या श्रीरामाच्या मूर्तीच्या निर्माण कार्याचा आढावा अ, ते सुद्धा आज उपमुख्यमंत्री अ, उपमुख्यमंत्री Eknath Shinde घेणार आहेत. तर भंडारा शहरातील ह्या खात रोडवरील अ, भव्य मैदानावर आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काय बोलणार आहेत यांच्याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. सूरज बागडे, Jai Maharashtra News, भंडारा.